मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत गोव्याला. हा.
तर गुड मॉर्निंग सर्वप्रथम, मी तुमच्या Sam Vlogs आणि आज आम्ही चाललो आहे ट्रिपला. तर भेटूया डायरेक्ट ट्रिपला मित्र वगैरे भेटल्यावर. तर तोपर्यंत vlog कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, मी तुमचा Sam आणि मी घराकडून निघताना तुम्ही पाहिलं होतं हे भिकार रोड मला कुठे चालत घेऊन येतात बघा. हे लावड्या मागे बघ. तर तर आम्ही चाललो आहे, मागे ट्रेन पाहू शकता तुम्ही. बेंच गोवा गायज पाहताय तुम्ही ट्रेन आणि हे पहा. तर काय बोलू यांच्या, हे ट्रेनवाले काका ते भेटले तिथे. आणि आम्ही आता आलोय ट्रॅकवर सगळ्यांच्या कणकवली. हा हे आहे कणकवली. तर कणकवली ट्रॅकवर आम्ही आता आलो आहे. भाई असे असतात हे बघा, हे मित्र आमचे असे असतात आले. तर भेटू आपण तुम्हाला ट्रेन आल्यावर. तर गायस आपण आता ट्रेन भेटली आम्हाला आणि हे काय हे तिघ जण बसले तिथे. तर आता आम्ही चाललोय ट्रेन मधून
गाडी चढ, गाडी चढ, गाडी.
याच्या. तर गाय ट्रेन भेटली आम्हाला आणि आता आम्ही चाललोय डायरेक्ट तिथे उतरलो की तुम्हाला भेटतो. तर तोपर्यंतसाठी हे बघा ट्रेन मध्ये आपण जातोय, डायरेक्ट भेटू आपण तिकडे उतरल्याच्या नंतर पाहूया. आमचा मित्र गेलाय कुठेतरी बक्षी करायला.
येडे काय करू भाई यार.
तर आता ट्रेन मध्ये फुल एन्जॉय करतोय. हा भाऊ तर फुल कॉमेडियन आहे. तर तर कुठे गेला रे? गेलो काय तो
गेला
भावांनो? तो गेलाय ब्रेकला. तर येऊ दे तो, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा, थांबा. तर भावांनो आमचा मित्र येतोय सू सू ब्रेक मारून. तर काय vlog कंटिन्यू राहा, vlog मध्ये कंटिन्यू राहा. कुठे गेला? येऊ, छी. लावडू. तर भावांनो असेच आम्ही बक्षिसी करणार आहे, तर तुम्ही vlog मध्ये कंटिन्यू राहा. ट्रेनचा सफर पाहू शकता. हा बघा, हे बघा, हे बघा, ही कुठली स्टाईल आहे.
मस्त.
तर Yo guys, what's up? And this is the Jatu of my gang. तर भेटू गोव्यामध्ये. काय पुरी ट्रेन रिकामी आहे. तर आपण डायरेक्ट गोवामध्ये गेल्यावर भेटू, तोपर्यंत vlog कंटिन्यू करा. तर भावांनो, हे गोवाच्या इकडे आम्ही आता बाहेर आलो आहे.
चर्च दाखव, चर्च दाखव.
तर ते बघा तिकडे चर्च आहे गाईज, पाहू शकता ते तुम्ही. तर हे आपले पब्लिक, एक मित्र यायचं आहे, भेटू आपण तुम्हाला. तर खूप मजा येते. बॅक साईडला गाड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, फुल तगडी बक्षोदी चालू आहे इथे.
प्लेन आम्ही स्टॉपला जाऊन.
आणि पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला अजून काय नको. तर मित्रांनो, इकडे टॅक्सी वगैरे आहेत. हे बघा काका आंबे गाड्या आहेत, हे बघा. तर या साईडला आंबे वगैरे धरले आहेत खूप काय. आणि पाहू शकता हे बघा सर्वात फेमस कौशल.
ए, मी काय म्हणतोय, महिना जवळ ना मामीचा माहेर हा, तिकडे जाऊ शकतो किंवा मग डायरेक्ट कोरगावला जाऊ शकतो.
हा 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 हा
पण मागच्यात ना मग कोरगावला जाऊ काय, दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे.
म्हापशाने कोरगाव, कोरगाववरनं जवळ काय फिरण्यासारखं?
हा
फिरण्यासारखं काय आहे जवळ कोरगावला तिकडे?
काय कोरगावपासून ना, कोरगावपासून जवळ काय नाही, वीस वीस किलोमीटरवरती सगळा काही ना माहित नाही मला.
हा काय आणि आहे ना, हा जा असंच फिरा काय. ह्याचा पोर तर लांब आहे ना, ह्याचा पोर थंय ना खंय ना
हा ह्याच्या वर आहे ना लांब, थैना थैना पण अजून ह्याच्यापेक्षा लांब.
ह्याला लांब, मग यात थांबूया, मग थंय जाऊया.
मारेन तुका बाई, राणी लगेच म्हणताय
तर भावांनो आपण तिकडे जाणार आहे, कारण आम्ही सिंगल आहेत, मग हा पण सिंगल असला पाहिजे.
कोरगावला निघाला तुम्ही.
नाही ती त्याची आयटम आहे. जर तू vlog बघितला
इथं बघ, इथं बघ, इथं दाखव.
काय,
गेला आता काय उपयोग
जर तू vlog बघत असशील तर
मापसा. हे तो, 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 तो. गाडी बघ, गाडी बघ.
तर काय हाय लोक. तर बस भेटली आम्हाला. मागे जा. कसे? तर गाईज बस भेटली, आपण तुम्हाला उतरल्यावर भेटतो. तर गाईज आम्ही आलोय म्हापसा, म्हापसा स्टँड आहे. तर म्हापशामध्ये आम्ही आलोय, पाहू शकता तुम्ही म्हापसा बस स्टँड. आणि हा आहे आमचा कौशल the vlogger. आणि आम्ही चाललोय आता म्हापशामध्ये, कोरगावमध्ये. आणि हे बघा काय वातावरण आहे गाईज.
वातावरण बघा इकडे आम्हाला ऊन लागतंय आणि हा वातावरण भेटतंय मला.
अरे भावांनो, हे वातावरण पाहायसाठी आपण आलोय.
कोरगाव, कोरगाव.
तर तर इथे बस आहेत, बसेस असतात असे, तुम्ही पण याल कधीतरी फसाल तर सरळ या, एवढी तुम्हाला ऍडवाइस. तर गाईज हो सरी
हे पाटी रे.
तर आमची बस भेटली आहे.
हरमल ना, हा हरमल, हरमल.
तर आम्ही बस भेटली आम्हाला, आता बसने आम्ही चाललो आहे.
लेडीज ओनली.
तर भेटू आपण डायरेक्ट कोरगावला.
पण सगळे लेडीज लवडे. सगळ्यात लेडीज.
गाईज Sam वापस आलाय आणि जस्ट आता आम्ही खाणं पिणं करून बाहेर आलोय.
आता कोणाला तरी फोन लावतोय.
खाणं पिणं खाऊन आम्ही बाहेर आलोय आणि आणि गाडीची सोय हा करतोय.
गाडीची सोय मी करतोय, ट्राय करतोय, झालं तर नशीब चांगलं, नाहीतर मग फुटकं.
हा हा तर आपलं नशीब गांडूच आहे का?
हे पण हे पण हे पण दाखव, हे पण हे पण.
नको नको नको. तर काय, तर तो तिकडे आता काम बघतोय आपलं. तर इथे मार्केट आहे गाईस. गाडी वगैरे भेटली की दाखवतो. चार्जिंग पण खूप कमी आहे आणि जर ब्लॉगमधले मधले कट झाले तर समजा चार्जिंग खतम झाली आहे. भेटूया थोड्याच वेळात पुन्हा एकदा. तर गाईस आमचं झालंय, आमचा मित्र भिकार चोट गाडी घेऊन येतोय आता. तर आम्ही आलो आहे. हा आहे भाई मेन रोड आहे वाटतं गोवा, महात्मा गांधी चौकला आम्ही आता उभे आहोत.
महात्मा गांधी चौक.
इकडे ते दोघे जण झाटू पुढे चालले आहेत, हा कौशल. आणि आता आम्ही चाललोय बस स्टँड आहे वाटतं, तर स्टँड मध्ये चाललोय. नाही नाही
नाही, दोस्त आ रहा है.
तर आता आपण चाललोय स्टँड मध्ये. तर गाईज इतका क्लास स्टँड आहे ना भाई, भेंच धयत राहू सारखा वाटतं रे.
हे बाबा स्टँड आहे, लक्झरी एस टी स्टँड आहे,
मग काय गबला लावड्या गबला गबला घाल घाल अशी. गाइस इसकी बात मत सुनना, मैं जो बोलूंगा वही होगा.
luxury stand, S T stand है, लक्झरी लक्झरी स्टँड आहे.
ये हा भाई स्टँड स्टँड असता, स्टँड स्टँड असता.
हा बरोबर भाई, thank you thank you.
तर काय स्टँड स्टँड असतं रे ह्यांचं, ह्याचं काय ऐकतंय. चला तर क्लास आहे पण काय पण काय वाटतं तुका? अरे भाई नजारा बघ ना, तर खूप मजा येते गाईस.
तर आता आम्ही जेवण बिवण करून सगळे बाहेर पडलेलो आहे.
परत आला ऑनलाईन.
जेवण बिवण करून सगळे बाहेर पडलेलो आहे.
तर तर हा माझा कौशल, तुझा का नाही, तुझा का नाही, आमचा कौशल.
हा आमचा दुसरा ब्लॉगर तर विषय असा आलाय की ते दोघं जण पुढे चालत आहेत, हे गपे,
ही आमची गाडी, ही आमची गाडी नाहीये नाहीये. ते दोघं जण तिकडे चालले.
हे दोघं जण पुढे चालत आहेत.
हा
आम आमचा एक मित्र आम्हाला
ए ला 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 ला
बसून बसून लास्ट एकदम लास्ट मिनिटला आम्हाला सांगितलं ना, आम्ही मी फोर व्हीलर घेऊन येतोय. मग तो आता फोर व्हीलर घेऊन येतोय. आम्ही त्याची चार वाजेपर्यंत वाट बघणार आहोत. आता वाजले बरोबर साडेतीन. आम्हाला बोललं की अर्धा तास येतो म्हणून.
भेटू तुम्हाला पुढेच.
जर तो अर्धा तास नाही आला तर हे तर काय रे, तू आ- इलो नाही अर्धा तासात तर
हा तर ते तर गाईज आता आम्ही बसमध्ये आहोत आणि आम्ही चाललोय पेडणेमध्ये आणि काहीतरी आहे तर पेडणे, हा बरोबर तिकडे जाणार आहे बसमधून. आता आहे बघा हे तिघं इथे आहे आणि आता आम्ही चाललोय पेडणे. तिथे पोहोचल्यावर तुम्हाला भेटतो. माझ्या फोनची चार्जिंग पण खूप कमी आहे, तर जास्त व्हिडिओ करायला नाही भेटणार. डायरेक्ट तिथे पोहोचलो की तुम्हाला दाखवतो. स्पीकर छोटा आमचा आलेला आहे.
हे ना, तू तू बाहेर ये.
मादरचोद मादरचोद
काय काय
बाहेर बाहेर.
काय लागलेला
माधुरी दीक्षित.
साल्या. हे चल चल चल, हे बघ चल, हे उघड
चल चल बाबा, चल लय झाला चायला आजी.
काय पुढे जा. तर काय
पदा तिकीट बशील.
हे थांब थांब. तर गाईज भेटू. आमचे येडजवे इथे आले आहेत.
समजला.
तर ही गाडी आणि आमची ते चले लावड्या. तर हे बघा गाडी आता आमची झाली आहे.
अरे रोड रोड
आता आम्ही चाललोय घरी, चार्जिंग वगैरे करून रात्री भेटू. ड्रायव्हर प्रो मॅक्स आई झवली क्लास व्ह्यू आहे. मित्रांनो ही आमची गाडी, हे आमची पब्लिक आणि मला पाहायचं असेल ते हा बघा मी. तर गाईज आम्ही आलो आहे गोवा बागा बीचला आणि हे आहे ह्या साईडला कुठे हे बीच खायच्या साईडला खायच्या. तर गोवा बागा बीच त्या साईडला आहे, त्या साईडला पूर्ण बागा बीच आहे. आणि हे आपले कौशल the blogger आणि आम्ही इथे सुमेध नाही Sam भाई उगीच काहीतरी.
blogger हा Sam भोजरे ब्लॉगर Sam vlog
तर आता आपण चाललो आहे इथे आणि हा आठ मीटर
आठ मीटर
पण एकच शब्द बस झाला. तर भेटू तुम्हाला. आता तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाला आम्ही इथे पोचलो आहे. हा आमचा गायडन्स, याने आम्हाला सगळं लोके लोकेशन ह्याला माहिती, लोकेशनचे स्पॉट. तर आमची गँग पाहू शकता मागे माझ्या. तर आम्ही चाललोय बागा बीचला. बागा बीच इथे शॉपिंग करायला येऊ शकता तुम्ही जर तुम्हाला यायचं असेल तर.
काय येतील ते आणि आम्ही किती फिरलो.
हा हा असली टी शर्ट घेऊ शकता. गाईज हे माझ्या मागे माझी पब्लिक आहे आणि आता आम्ही बागा बीचला आहे.
बागा बीचला काय हे पाहू शकाल तुम्ही. तर बागा बीच बागा बीच आहे यार. बाय फर्स्ट टाइम आलोय. हा कौशल, फर्स्ट टाइम आलोय भाई. माझी वेगळीच रिॲक्शन असतील.
याची रिॲक्शन तुम्ही पाहू शकता
चुकून चुकून माझी रिॲक्शन ह्याच्या vlog मध्ये बघितलीस तर त्या त्याच्यावर जास्त हे करू नका तुम्ही.
याच्या. तर तर फक्त तुम्ही माझ्या vlog वरती बघा, माझ्या vlog वरती तुम्हाला सगळं चांगलं चांगलं दिसेल. ह्याच्या vlog वरती सगळं त्यामध्ये गलीच गलीचचा शब्द दिसेल, गलीचे शब्द.
माझ्या वा वा, सध्या ट्रेंड तोच आहे की गलिच्छ शब्दांसाठी पब्लिक लय असता. तर ओहो,
दोन गाणी मिक्स होतात काय कळत नाही.
ये हमारा व्लॉगर है बे, यार. भावनो, एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही एकमेव ठिकाण गोवा बागा बीच. तर भावांनो पाहू शकता ह्या साईडला मागे ब्लॅक कलरचे ते दिसतंय ते बीच आहे.
तर गाईज आमचा प्लॅन झालाय फुल नाईट आउट मारायचा. रात्री बाराला आम्ही तुम्हाला सरप्राईज दाखवतो तुम्हाला ब्लॉग मध्ये. थोडं जास्त ब्लॉग मध्ये मी टाकलं तर माझ्यासाठी ते खूप धोकादायक होऊ शकतं. हा कौशल, ए कौशल, जर आमचे सगळे क्लिप जर मी ब्लॉग मध्ये टाकलं तर ते आमच्यासाठी खूप धोकादायक असू शकतं.
हा बरोबर.
तर त्यामुळे गाईज प्लीज, पण तुमच्यासाठी मी टाकणार आहे.
नाही, काही काही असे क्लिप्स असू शकतात जे आम्ही तुम्ही टा- टाकणार टाकू शकतो, ते तुम्ही टाकतो.
म्हणजे जे क्लिप टाकण्यासारखे बघू शकता असे क्लिप टाकू.
बाकीचे सगळे क्लिप असे नाही आहेत जे आम्ही टाकू शकतो.
तर भावांनो प्लीज यार माझ्या घरपर्यंत व्हिडिओ पोहोचायला नको.
कुछ खाना पीना
नाही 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 भैया. तो तर तुम्ही बघा तुम्ही भाई खूप मजा येते.
ते काय माझ्याकडे माझ्याकडे सगळं
अरे भाई साप एक नंबर फुल वातावरण आहे. थांब ना, असं दाखवू नको, व्हिडिओ चालू आहे. <laughs> तर तर हा आता काय दाखव अशी आता मान लावला तरी झाला नका. ए, ए, बाजू करे. ओहो ओहो,
जॅकेट आणू जॅकेट.
ए आज एवढे मोठे झाला ना, नेक्स्ट एका युट्यूबच्या पेमेंटवर येतो लागेल. तर मित्रांनो आम्ही रात्री बाराला जिथे जाणार आहे ना ती क्लिप मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवीन, तर बघत राहा.
अरे आम्ही आता आलो आहे ब- कुठे?
हा तिथं तिथं टिटोलेन्स.
तिथेला तिथे आलो आहे.
हा
आता आम्ही क्लब मध्ये नाचायला जाणार आहोत, कारण क्लब मध्ये ती नाचायची मजा आहे.
हा हा क्लब मध्ये नाचायची मजा आहे, त्याच्या पुढे विसर
कुठेच कुठेच मजा नाही, कुठेच गोव्याची मजा येते.
भावा कुठेच नाही गाय जनरल
जनरल मजा
काय एन्जॉय यार, just for fun guys, just for fun येऊ शकता.
लाईफ मध्ये काय आहे बे?
लाईफ एन्जॉय करायची असेल तर एकदा नक्कीच येऊन जा. आणि फक्त फन साठी मी तुम्हाला नाही सांगत आहे की याच, फक्त एन्जॉय करायसाठी यायचं असेल तर.
वर्षातून एकदा तरी आलास तरी पण एन्जॉय करू शकता.
हा, एन्जॉय फक्त एकदा द्यायचं गाईज. हा नाही, मिनिमम किती पैसे हवे रे? अरे मयेकर, मिनिमम किती इन्कम हव्या, म्हणजे किती हवे?
पाच हजार तरी
मिनिमम पाच हजार तरी तुम्ही घेऊन या, कारण एन्जॉयला एवढे लागतातच. हे ओपन क्लब ना गाईज, इथे जिथे आम्ही पाहताय ना, हा ओपन क्लब आहे. रात्री एक दीड वाजता खूप एन्जॉय होतो इथे. तर आता आम्ही चाललो आहे घरी आणि घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला डायरेक्ट मी मॉर्निंगला. तर तुम्ही पाहत राहा, vlogला कंटिन्यू राहा. तर आता आमचं झालंय, आमची गाडी इकडे आहे, ती गाडी घेऊन आता आम्ही चाललो आहे घरी. तर भेटू डायरेक्ट उद्या. क्लबिंग पण आहे, क्लब तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊन करू शकता. आम्ही तुम्हाला ॲडवाईस नाही देऊ शकत. आम्ही आता ॲडवाईस नाही देऊ शकत, पण क्लबिंग जास्त तर नकोच.
आता दाखवू शकत नाही.
तुम्ही बजेट असेल तर तुम्ही करू शकता गाईस. तुम्हाला इंटरेस्ट असेल, बजेट असेल तर तुम्ही इच्छुक करा, आम्ही तुम्हाला नाही सांगत. आता आम्ही चाललोय घरी, आम्हाला नाही तो इंटरेस्ट, तर आम्ही आता घरी जाणार आणि देणार झोपून. जर चार्जिंग असेल तर मी तुम्हाला दाखवतो, नाही तर डायरेक्ट आपण मॉर्निंगला सकाळी भेटू. तर तर आताचा ब्लॉग आम्ही करतोय एंड आणि भेटतो डायरेक्ट मॉर्निंगला.
vlog एंड करतो.
Five hours later.
तर पाहू शकता माझ्या मागे तुम्हाला हॉटेल दिसेल, त्या हॉटेलमध्ये स्विमिंग स्विमिंग पूल आहे, घबरेला एवढा आहे. तर त्या स्विमिंग पूलमध्ये आम्ही आलो आहे. हे काय पाहताय तुम्ही, हा भाई गाडी बघतो, हा मग इकडे
काल बीचवरनं गेलेलो, ते बीचवर फिरलो वगैरे.
स्विमिंग पूल आहे आणि आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये चाललो आहे. तर गाईज पाहू शकता. हे चल पत्या,
मॅनेजर मी,
मॅनेजर पत्या. तर हा आमचा सिद्धू.
स्पॉन्सर सिद्धू.
तर काय तुम्हाला आतमध्ये दाखवतो, चल जाऊया. ए चले,
अरे काय करता?
सिद्धू आहे, यशू आहे. तर भावांनो आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो दोनच सेकंड. तर गाईज माझ्या माझ्या कौशल्य दिसत असेल, छी काय नाही गाईज, इग्नोर दे, तुम्ही नाही खात. तर गाईज पूल पाहू शकाल भाई, कूल पूल आहे, तर मजा येते. हाय क्लास पूल आहे ह्यात ना. तर भावांनो आम्ही आलोय पूल बा, तर पाहू शकाल. हाय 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 खोला. तर पूल खूप भारी आहे यार, हे पाहू शकाल तुम्ही. हाय हाय हाय.
तू तू भिव त्याला एवढा. तर गाय हे पूल आहे आणि या पूल मध्ये आता बक्षुदी फुल चालणार आहे.
हे आधी शॉवर घेत आहे नॉनसेन्स.
गाय तुमचा Sam Vlogs आता इथे उडी मारला. खोल किती अरे खोल हा.
खोल दगड्या.
बाय, अरे लय झाला, कमी झाला. गाय देखो
आ पोटाक लागला जबरदस्त. गाईच पाहू शकता तुम्ही. हे गेलो मिलो काही वर येत नाही हा. इलो इलो.
तो गाय बहुत मजा आ रहा है. कौशल पाण्यात फसले.
गाईज तुम्ही पाहू शकता याला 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 खोल पाण्यात आणलेला आहे आणि याला जमत नाहीये. हा हा मयेकरला धरून धरून उभा आहे का तर हा डुबेल. अरे जास्त खोल नाही रहू भाऊ.
झाला हो हो.
तेवढाच आहे, तेवढाच आहे.
गाळ बाय गाळ
ए माका बरे माका व्हिडिओ टाक, मी ऍड करतो.
मेलो कंट्री एवढाच
हो एवढाच होया.
मेलो मेलो मेलो
मेलो मेलो मेलो बुडलो बुडलो.
बाबे
हळू हळू थांब. अरे लाडिया टाकत नाही असं जरा. अरे लावड्या उलट
गाईज ए सगळे होय राव, एक स्क्रीनशॉट काढूया नंतर.
स्क्रीनशॉट फोटो कॅमेऱ्यात काढला.
हा
मी येत नाही.
ए भाऊ तू दिसत
गाय
अरे आता येऊ नंतर स्क्रीनशॉट काढून या करूया फोटो टाक.
फोटो काढला कॅमेऱ्यात बंद कर.
काय
पूल पूलवरून निघालो आम्ही आणि
यांची ब्लॉगिंग
ए कोकण कांदे येत रे आता.
मी Sam तुमचा. तर खूप मजा आली आहे.
कळला? अरे
गोवा ट्रिप आमची सक्सेस झाली आहे.
भेटूया थोडा वेळात. जेवायला बिलो की बसलो की
एका मित्राचे प्लॅन कॅन्सल झाले, त्याचे खूप लढ लागले बाहेरला.
ए ए
काय रे ए आता मग हळशी आता अजून जरा चाल
बोललाय का मी तर बाहेरला तर ते सोडा, आपण एन्जॉय केलाय. त्याच्या नादात गेलेलो पण एन्जॉय मात्र खूप केलं. काय बोलतो कौशल? तो गेलो त्याच्यासाठी आम्ही खाली गेलेलो, पण जाऊ दे.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
घोटाळे शहरा काय
तर बाकी काय तर असू दे, जेवायला आलोय, जेवून झालो की घरी निघेल, मग vlog एंड करेन मी तेव्हाच.
गाण मारवा म्हणतात.
चला जा भोसडी के.
तर आता आम्ही चाललोय, जेवण काय भेटत नाही गायस.
तुमचं नशीबच नाही.
आणि हा ब्लॉग आता मी करतोय एंड.
हे जरा काय का भूक नाही लागली तुमका? भूक लागली हा? मग
लवड्या
हा
शाना भूक एवढं भूक नाही लागली
स्विमिंग केल्यावर भूक नाही लागत.
लवड्या यो जसं सांगतो मला गाय त्याला मारेन मी आता.
बाबा काय सांगता नाहीच लागली अजिबात.
स्टेशन काय खाय मरे बारीक सारी.
चल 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 चल.
बारीक साहेब मला भूक लागली.
तर गायज भेटू नवीन ब्लॉग मध्ये याच्या बर्थडेच्या दिवशी.
तोपर्यंत टाटा बाय बाय.
मग मी माका सांगितलं.
ए ए
कमिंग सून बर्थडे भाई का.
नको शी पप्पी.